महाराष्ट्रातच यावेळेस पाऊस मे महिन्यात सुरू झाला आणि अद्याप तो थांबलेला नाही आणि मधूनमधून ढगफुटीसारखे प्रकार अतिवृष्टी हे खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे त्यामध्ये शेतकऱ्यांचे शेतीचं नुकसान झालेलं आहे पिकाचं तर नुकसान झालं परंतु आता त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे शेती वाहून जाणं तिथे ते नुकसान झालेलं आहे त्यांच्या जे गोधन होतं त्याचं नुकसान झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात नागरिकही अडचणीत आहे आणि शेतकरीही अडचणीत आहे एक कठीण असा कालखंड हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे नागरिकांसाठी आहे विशेषतः ग्रामीण नागरिकांसाठी तर खूपच कठीण विषय सध्या झालेला आहे आणि त्यामुळे ही पाहणी आम्ही करतो आहोत आणि अपेक्षा आहे सरकारकडून भरीव मदतीची काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मोदीजींना भेटायला गेले होते आणि ते ते अहवाल पाठवल्यानंतर जाहीर करणार असं आहे की केंद्र सरकारची मदत घ्यावा लागतं असं घ्यावी त्यांनी पंजाबला बऱ्यापैकी मदत त्यांनी केलेली आहे खरं जीएसटीचा खूप मोठा वाटा जे आहे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये तो महाराष्ट्र देत असतो त्यामधनं परतावा त्याचा नाहीये आणि त्याचा विचार करता अत्यंत भरीव अशी मदत ती मिळाली पाहिजे ही अपेक्षा साहजिकपणे आमच्या सगळ्यांची आहे शेतकऱ्यांची आहे त्याकरता पाहिजे तो प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला पाहिजे पंतप्रधानांनी मदत केली पाहिजे आमचं सर्वांचे डोळे त्या मदतीकडे लागून आहेत आणि लवकरात लवकर केली पाहिजे पण आता त्या केंद्राची वाट पाहण्यापेक्षा एवढं नुकसान झालेलं आहे तर सर सगळं आता परिस्थिती सरसकटची आहे तिथं पंचनामा हा विषय राहिलेलाच नाही विशेष सरसगटचा झालेला आहे का देवेंद्र वजन आहे की नाही हे ये मदत येण्यावर अवलंबून आहे आम्ही पाहू म्हणजे वजन तर काय असेल ते टाकलं पाहिजे त्यांनी हट्ट केला पाहिजे केंद्र सरकार क राज्य सरकार मधून सुद्धा पैशाला कमी पडणार नाही हे पूर्वीचे त्यांचे वाक्य इच्छा असावी लागते हे देवेंद्रजी यापूर्वी सुद्धा खूप वेळा बोललेले आहेत त्यांची इच्छा आता दाखवली पाहिजे त्यांनी आहे अतिवृष्टी झालेली ते नाच गाणं मला ते समजलं खरं म्हणजे धाराशिव खूप अडचणीत आहे या वर्षी तो जिल्हा तो शेतकरी कितीतरी नुकसान तिथल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे तिथल्या त्याला आम्ही जे गोधन असतं किंवा जनावर असतं त्याला लक्ष्मीच म्हणतो शेतकरी त्यांचं नुकसान झालेलं आहे अशा वेळेस सगळ्यात महत्वाची भूमिका ही जिल्हाधिकारीची असते लक्षात ठेवलं पाहिजे परंतु प्रशासनामध्ये गांभीर्य नाही आणि गांभीर्य त्यावेळेसच येतं की राज्याचं सरकार ज्यावेळेस गंभीर असतं त्यावेळेस हे प्रशासन गंभीर होत असतं सरकारमध्ये जर गांभीर्य दिसत नसेल तर त्या प्रशासनामध्ये